जालना जिल्ह्यात पावसाची दमदार हजेरी, घानेवाडी तलावात वाढली पाणी पातळी, शहराचा पाणी प्रश्न सुटण्याची आशा. जालना जिल्ह्यात यावर्षी पावसाने समाधानकारक हजेरी लावली आहे. 1 ऑगस्ट ते 16 ऑगस्ट दरम्यान तब्बल 450 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. हा पाऊस जिल्ह्याच्या वार्षिक सरासरी पावसाच्या सुमारे 69% इतका आहे. सतत पडत असलेल्या या पावसामुळे जालना शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या घानेवाडी तलावाची पाणी पातळी लक्षणीयरित्या वाढली आहे. यानिमित्त आज रविवार 17 ऑगस्ट रोजी आमदार अर्जुन खोतकर यांनी जलपूजन करून समाधान व्यक्त केले. तलावात मुबलक पाणी साठल्याने जालना शहरातील नागरिकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर सुटेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पावसाची ही दमदार हजेरी आणि वाढलेली पाणी पातळी यामुळे जालनकरांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.